काहीतरी मोठं करायचं असल्यास स्वतःला त्या ध्येयाप्रती झोकून दिल्यास ध्येय गाठता येतं, हे बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील रहिवासी डॉक्टर श्रीकृष्ण सुशीर यांनी सिद्ध करून दाखवलंय. श्रीकृष्ण यांनी यू पी एस सीत एकशे पंचावन्नवा क्रमांक मिळवून अधिकारी होण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. विशेष म्हणजे जळगाव जामोद आणि संग्रामपूर या दोन्ही तालुक्यातील श्रीकृष्ण हे पहिले I A S असतील. डॉक्टर श्रीकृष्ण यांचे वडील श्रीराम सुशीर हे मूळचे संग्रामपूर तालुक्यातील सावली गावचे रहिवासी आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये ते मूळ गावातून जळगाव जामोद तालुक्यात कापूस गिरणीत काम करण्यासाठी आले. इथंच त्यांनी आपल्या तीन मुलांचं संगोपन करून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. विशेष म्हणजे श्रीकृष्ण आणि त्यांच्या दोन्ही बहिणी डॉक्टर आहे, तर दोन्ही बहिणी शिक्षिका आहे. डॉक्टर झाल्यानंतरही श्रीकृष्णाच्या मनात समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा होती आणि नोकरी करण्यासोबतच त्यांनी यू पी एस सीची तयारी सुरू केली. शेवटी मेहनतीचं फळ मिळालं आणि यू पी एस सीमध्ये एकशे पंचावन्नवा क्रमांक मिळवून ते I A S अधिकारी बनणार आहे. त्यांच्या या यशाचा संपूर्ण कुटुंबाला अभिमान वाटत आहे.
माझं प्राथमिक शिक्षण दी न्यू हायस्कूल जळगाव इथं झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी R L T college Akola इथं गेलो होतो आणि त्यानंतर मी एम बी बी एस केलं आहे Indira Gandhi government medical college Nagpur इथून. त्यानंतर मी जॉब करत करत यू पी एस सीची प्रिपरेशन स्टार्ट केली होती. मी सध्या कॅन्टॉन्मेंट हॉस्पिटल खडकीला पुण्यामध्ये जॉब करतो आहे as a casualty medical officer. आणि जॉब करत करत मी जेव्हा प्री दिला तरी माझी दुसरी मुलाखत होती आणि दुसऱ्या मुलाखतीमध्ये मा मध्ये माझा एकशे पंचावन्नवा रँक आला आहे भारतातून. त्यामध्ये मला I A S हे भेटून जाईल. माझं असं म्हणेल की यू पी एस सी कठीणपेक्षा यू पी एस सीच्या गायडन्सपेक्षा मिसगायडन्स जास्त झालेला आहे, त्यामुळे मुलं भरकटतात. पण जर आपण यू पी एस सीचा पॅटर्न बघितला, त्याचे सिलेबस बघितले, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं ॲनालिसिस बऱ्यापैकी केलं आणि जे लागतं आहे, समजा प्रिलिम्सच्या स्टेजला तुम्हाला एम सी क्यू सॉल्व करायचे आहेत तर तुम्ही एम सी क्यूची भरपूर प्रॅक्टिस केली, मेन्सच्या स्टेजला तुम्हाला पेपर लिहायचे आहेत तर तुम्ही लिहिण्याची खूप प्रॅक्टिस केली आणि इंटरव्ह्यूसाठी खूप सा खूप जास्त मॉक इंटरव्ह्यू जर दिले तर त्याची नक्कीच मदत होईल. आणि एक प्रॉपर गायडन्स, चॅनलाइज गायडन्स, मी असं नाही म्हणेल की तुम्ही क्लासेस लावायलाच पाहिजे, मी स्वतः पण क्लासेस केलेले नाही आहे, पण तुम्हाला जर कोणी गायडन्स करत असेल, ते प्रॉपर गायडन्स असेल तर तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता.
मला असा आनंद वाटतो की ते आमचा आनंद गगनात गगनात मावत नाही एवढा आनंद झालेला आहे आम्हाला. माझं त्याच्याबद्दल एवढंच होतं की मी M B B S doctor M B B S doctor झाला पाहिजे, माझं हे मत होतं. पण त्यानं मा माझे शब्द पाळले आणि एम बी बी एस केलं. पण त्याला एम बी बी एस झाल्यानंतर तो म्हणे मला मला पूर्ण माझ्या मतानुसार करू द्या. पण त्यानं त्याच्या प्रयत्नानुसार त्यानं एम यू पी एस सीची परीक्षा दिली आणि त्यातून त्यानं यश संपादन केलं.